काय मग 31चं प्लॅनिंग, मेनू डिसाईड झाला की नाही? नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dipa's kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. दीपाताईने पुन्हा एकदा आपल्यासाठी एक टेस्टी डिश घेऊन आलेली आहे. 31चं औचित्य साधून दीपाताईने आपल्यासोबत एक टेस्टी भन्नाट अशी डिश घेऊन आलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चिकनला मॅरिनेट करून कसं टेस्टी बनवता येईल आणि या रेसिपीमध्ये खूप असा बटर लावून टेस्टी डिश बनवणार आहोत आणि butter chicken ही रेसिपी आज बघणार आहोत. रेसिपी खूप टेस्टी होणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कॅमेरामन आणि दीपाताईने नक्कीच केलेला आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
आपण बटर चिकनसाठी लागणारं साहित्य बघूया. 1 किलो चिकन घेतलेलं आहे. फोडणीसाठी तमालपत्र, 1 कांदा, तेल आणि दालचिनी, 1 वाटी बटर, दही 1 वाटी, चवीनुसार मीठ, 2 चमचे धने पूड, एव्हरेस्ट मीठ मसाला, हळद 2 चमचे, 4 चमचे घरचा मसाला, काजू घेतलेले आहेत आपण, बदाम घेतलेला आहे. हे वाटण्याचं साहित्य आहे. टोमॅटो 4, 3 कांदे, खोबरं भाजलेलं, थोडीच कोथिंबीर घेतलेली आहे, 1 मिरची, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आपण 10 ते 12, दालचिनी, स्टारफूल, लवंग घेतलेले आहेत आपण 2-3 आणि मिरी घेतलेल्या आहेत 2 ते 3, विलायची घेतलेली आहे आपण 3, अद्रक घेतलेला आहे आपण 2 इंच, दगडफूल घेतलेला आहे, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धणे घेतलेले आहेत. आपण सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे आपण फोडणीसाठी. आपण टोमॅटो कांदा कट करून घेणार आहोत आणि हे सर्व आता आपण चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तो मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यासाठी आपण दही टाकून घेऊया पूर्ण 1 वाटी, अर्धी हळद टाकून घेणार आहोत त्याच्यात, अर्धी फोडणीसाठी ठेवणार आहोत. धनेपूड घेतलेली आहे आपण अर्धी, अर्ध मसालाही त्यातलं टाकून घेऊया.
अर्धा एव्हरेस्ट मसालाही अर्धा घालून घेणार आहोत. हे सर्व अर्धे मसाले ठेवणार आहोत आपण. चवीनुसार मीठही घेतलेलं आहे. थोडंसं बटर घेऊया, तेही त्यात टाकून घेऊया. हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. पूर्ण एक एक करून सर्व पीसला हा मसाला लागला पाहिजे. हे सर्व एकत्र करून आपण हे चिकन अर्धा तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. आपण बघा आपला सेम तंदुरीचा मसाला तयार झालेला आहे. त्याचप्रमाणे थोडं लिंबूही त्याच्यामध्ये ॲड करूया. सर्व एकत्र करून अर्धा तासासाठी ठेवून देऊ आपण. आता एक पॅन मध्ये थोडं तेल घालून घेऊ आणि सर्व वाटण्याचं साहित्य आपण त्याच्यामध्ये शिजून घेणार आहोत 5 ते 7 मिनिटं. आधी कांदा घालूया, तेल गरम झालेलं आहे कट केलेला. तो थोडं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटोही टाकणार आहोत कट करून घेतलेले, तेही आपण थोडं भाजून घेऊ. त्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर वापरलेली आहे, कारण कोथिंबीरमुळे कलर चेंज होतो, त्यामुळे थोडीच कोथिंबीर वापरली. लसूण पाकळ्या, अद्रक, सर्व खडे मसाले त्यात आपण टाकून घेतलेले आहेत. साहित्यामध्ये प्रमाण दाखवलेलं आहे, जिरे, धणे आणि खोबरं. खोबरं भाजलेलं आहे तरीही आपण थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपण एकत्र करून 5 ते 7 मिनिटांसाठी व्यवस्थित असं भाजून घेऊ.
मस्त असा घमघमाट वास सुटलेला आहे आपल्या सारणचा.
असंच थोडा वेळ झाकण ठेवून देऊन आपण 5 मिनिटे त्याची वाफेवर शिजून घेऊ, जेणेकरून त्यातले काजूही व्यवस्थित शिजून झाले पाहिजेत. टोमॅटोही आपला मस्त असं सॉफ्ट झालं आहे.
आता आपलं टोमॅटोही सॉफ्ट झालेलं आहे. सर्व एकत्र करून व्यवस्थित असं शिजून झालेलं आहे. हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घेऊ. आता आपण पुन्हा पॅन गरम करण्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे. हे सर्व बटर वितळल्यानंतर मॅरिनेट झालेलं चिकन एक एक करून आपण पीस त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ते बटरमध्ये फ्राय करणार आहोत.
बघू शकता तुम्ही, टेस्टी अशी डिश रेडी होत आहे आपली.
सेम आपलं हा तंदुरी टाईप चिकन होणार आहे फ्राय केलेला. आपण हा चिकन फ्राय करून घेणार आहोत. आता झाकण ठेवून तो त्याच्यामध्ये शिजून देऊ. आपण बघू शकता आपल्या चिकनला दही असल्यामुळे त्याला पाणीही सुटलेलं आहे दह्याला, पण ते पाणी आता एक एक करून पीस पलटी करून घेऊ. आता बघा आपलं पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे आणि चिकनही मस्त असं तंदुरीसारखं फ्राय झालेलं आहे. असाही हा चिकन खायला खूप छान लागतो फ्राय झालेला. अशाच प्रकारे आपण सर्व पीस काढून घेऊ आणि अशाच प्रकारे सर्व चिकन आपण फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व पीस आपण फ्राय करून घेणार आहोत. सर्व पीस आपले फ्राय झालेले आहेत. आपण बघा किती मस्त हा आपला फ्राय झालेला चिकन दिसत आहे. बटरमध्ये फ्राय केलेला आहे पूर्णपणे. आता आपण एक मोठी कढई गॅसवर ठेवलेली आहे, कारण 1 किलो चिकनसाठी आपल्याला मोठी कढई पाहिजे. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर दालचिनी, तमालपत्र, कांद्याची पेस्ट वापरली आहे, त्यामुळे एकच कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत आणि त्याच्यामध्ये बटरही टाकणार आहोत.
butter chicken म्हटलं की भरपूर असा बटर आपल्याला वापरायला बघू शकता तुम्ही या डिशमध्ये मिळत आहे.
म्हणून प्रत्येक स्टेपला बटरही वापरलेला आहे आपण.
तेलाचं प्रमाण कमी.
आता आपण हे सर्व मिश्रण स्क्रीनवर दिसत आहे ते सर्व शिजवून घेतलेलं, त्याची पेस्ट बनवलेली आहे. ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. कांदा तांबूस झाल्यानंतर सर्व ती बटर तेल आपण घेतलेलं होतं त्याच्यामध्ये आता आपली पेस्ट शिजलेली आहे तेलामध्ये, बटरमध्ये. आता आपण त्यात राहिलेली हळद, धनेपूड, मसाला घरचा हे सर्व आपण सर्व सारणमध्ये एकत्र करून घेऊ. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाकूया. आपण आधीही मीठ वापरलेलं आहे म्हणून प्रमाण बघूनच मीठ टाकायचं. आणि राहिलेला एव्हरेस्ट मसालाही आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे सर्व वाटण म्हणजे मिश्रणला एक उकळी आलेली आहे आपल्याला.
मस्त असे बबल्स.
आता आपण बघा आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे बटर चिकनसाठी. त्याच्यामध्ये फूड कलरही मी थोडा ॲड केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, नाही केलं तरी चालेल, पण रेड कलर येण्यासाठी थोडंसं मी टाकलेलं आहे. थोड्या प्रमाणातच मी टाकलेलं आहे, चिमूटभर. तुम्हाला जास्त रेड हवं असेल तर सर्व टाकू शकता. असं त्या ग्रेव्हीमध्ये सर्व चिकन टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण आपलं चिकन शिजलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपण थोडीशी त्या ग्रेव्हीमध्ये त्याला उकली काढून घेऊ. थोडी एक उकळ येऊन देऊ. त्याच्यासाठी आपण झाकण ठेवू. थोडी कोथिंबीरही टाकलेली आहे चिरून. आता पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिटांसाठी शिजून दिलेलं आपला चिकन तयार आहे, butter chicken. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. एक एक करून सर्व पीस आपण जेवढे प्लेटमध्ये बसतील तेवढे काढून घेऊ. आपली खाण्यासाठी बटर चिकनची डिश तयार आहे. त्याच्यावर आपण बटरही टाकून घेतलेला आहे. चिरलेली कोथिंबीर सजावटीसाठी घातलेली आहे आणि वरून आपण चीजही त्याच्यावर किसून टाकणार आहोत. आपण बघा
टेस्टी अशी डिश दीपाताईने आपल्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपलं यूट्यूब चॅनल. कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली आणि या व्हिडिओसोबतच वर आय बटनवर क्लिक करा आणि मिळवा आपल्या नॉनव्हेज रेसिपीची पूर्ण लिस्ट, पूर्ण व्हिडिओ.
आपली डिश तयार आहे. आपण त्याच्या रोटीसोबत ही डिश खाणार आहोत. आपण रोट्याही त्याच्यासोबत खाण्यासाठी तयार केलेल्या आहेत. आपण आता रोटीची व्हिडिओ दाखवली नाही कारण ती व्हिडिओ खूप मोठी होते, म्हणून आपण पुन्हा एकदा रोटीची व्हिडिओ बघूया.
पण butter chicken हा रोटीसोबत खायला खूप छान लागतो.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, तुमच्या वडीलधाऱ्यांची काळजी घ्या, मित्रांची काळजी घ्या आणि सर्वांना असंच चांगलं चांगलं खायला घालत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपले यूट्यूब चॅनल, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वांच्या आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for the watching.